Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. बदलतं वातावरण आणि दूषित पाणी यामुळे व्हायरल फिवर, टायफॉइड यासारख्या तापाची साथ सुरू झाली आहे. माहूर तालुक्यातील सिंदखेड प्राथमिक आरोग्य केंद्र येथील आजारी असलेल्या आरोग्य सेवेला आता डेप्युटेशनची लागण झाल्यानं रुग्णांचे हाल सुरू आहेत. नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नावापुरतंच सुरू असल्याचं दिसून येतं. जनतेचे आरोग्य नीट राहावं या उद्देशानं गाव तिथे आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे आरोग्य सेवेचा खेळखंडोबा झाला आहे. अगोदर 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांची जागा मंजूर होती, परंतु आता एकच वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आहे, तेही डेप्युटेशनवरती आणि 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांपैकी एकच वैद्यकीय अधिकाऱ्याच्या भरोशावरती सिंदखेड प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार सुरू आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येत असताना रुग्णांची प्रचंड गैरसोय होते. आरोग्य सेवा योग्य रीतीनं पुरवली जात नाहीये. औषधांचा तुटवडा या ठिकाणी आहे, त्यामुळे रुग्णांना बाहेरून औषधं खरेदी करावी लागत आहेत. इथे साधारण रुग्णांना सुद्धा आपले अधिकार आणि कर्तव्य झटकून झटपट माहूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रेफर केलं जातं. हा प्रकार नेहमी सुरू आहे. तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी. सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कायमस्वरूपी प्रशिक्षित वैद्यकीय अधिकाऱ्याची नेमणूक करावी. रिक्त असणाऱ्या जागा त्वरित भरण्यात याव्या, अशी मागणी सिंदखेड येथील नागरिक महेश कोटुरवार तसेच अफरोज शेख, राजू जयस्वाल यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव महेश अशोक कोटुरवार, राहणार सिंदखेड. माहूर तालुक्यातील सिंदखेड हे एक छोटंसं गाव असून तालुक्याच्या मूळ अंतरापासून 35 किलोमीटर लांबवर असून येथे यापूर्वी 5 वर्षाआधी 3 डॉक्टरांची संख्या मंजूर होती, पण आता एकसुद्धा डॉक्टर येथे हजर नाही. कारण की गावामधले आजूबाजूला 10-15 खेडेगाव असल्यामुळे येथील रुग्णांची फार हेळसांड होत आहे. कारण की येथील जे रुग्ण आहे त्यांना व्यवस्थित उपचार मिळत नाही आहे. औषधांचा साठा अपुरा आहे आणि औषधांचा साठा अपुरा आहे. त्यानंतर ते डॉक्टरांची संख्या 3 मंजूर असताना सध्या एकच डॉक्टर साहेब आहे, ते पण सुद्धा डेप्युटेशनवर आहे. इथे आमची गावकऱ्यांची एवढीच मागणी आहे, कारण की आम्हाला एक प्रॉपर डॉक्टर द्या. कारण की एक डॉक्टर जर इथं वारंवार राहिला समजा तर रुग्णांची हेळसांड होणार नाही आणि ग्रामीण भागातले जे रुग्ण आहे त्यांना फार लांबवरून इथं कसरत करावी लागत आहे. कारण की इथं येऊन पेशंटला सुद्धा एक एक तास थांबावं लागतं. त्या ठिकाणी इथे डॉक्टर हजर राहत नाही, इथला स्टाफ हजर राहत नाही आणि कर्मचारी इथे कोणीच हजर नाही. यावेळेस इथं आम्ही आले असता पेशंट घेऊन इथे एकसुद्धा कर्मचारी हजर नाही आहे.
तर आमची मागणी एवढीच आहे की ते एक प्रॉपरला एक डॉक्टर साहेब द्यायला पाहिजे, एक डॉक्टर द्या आणि बाकीच्या रुग्णांची हेळसांड होऊ नये, बस एवढीच आमची मागणी आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.